श्री गणेशाय नमः. गण गण गणात बोते, हे भजन प्रिय sadguru ते, या श्रेष्ठ गजानन guru ते, तुम्ही आठवीत रहा याते. हे स्तोत्र नसे अमृत ते, मंत्राची योग्यता याते. हे संजीवनी आहे नुसते, व्यवहारिक अर्थ न याते. मंत्राची योग्यता कळते, जो खराच मांत्रिक त्याते. या पाठे दुःख ते हरते, पाठका अतिसुख होते. हा खचित अनुग्रह केला श्री गजानने तुम्हाला. घ्या साधून अवघे याला, मनी धरून भावभक्तीला. कल्याण निरंतर होई, दुःख ते मुळी नच राही. असल्यास रोग तो जाई, वासना सर्व पुरतीलही. आहे याचा अनुभव आला, म्हणून या कथित तुम्हाला. तुम्ही बसून क्षेत्र shegavi, स्तोत्राची प्रचिती पहावी. ही दंतकथा नालवही, या गजाननाची ग्वाही.